हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर खूप दिवसानंतर तुम्हाला मी माझी ओळख करून दिलेली आहे. तर बघा, इथे सकाळची सगळी कामं आवरत आली होती, म्हणजे घरातली साफसफाई वगैरे सगळं झालं आहे. ते काय तुमच्याशी शेअर केलं नाही, कारण बरंच असतं हो सकाळ सकाळी, आणि सगळीकडे कॅमेरा घेऊन फिरणं मला तरी शक्य होत नाही आणि मला तर जाम कंटाळा येतो ते कॅमेरा घेऊन फिरायचं म्हटलं तर. त्यामुळं म्हटलं जेवढं होता येईल तेवढंच तुमच्याशी शेअर करायचं. सकाळच्या नाश्त्यामध्ये रव्याचा उत्तप्पा बनवला होता. तो आहोंना काय अजिबात आवडत नाही आणि मला आवडतो. म्हणजे मी दुसऱ्या वेळेस बनवला आहे, पण मला तो आता पहिल्यापेक्षा जास्त आवडायला लागला आहे. पण आहोंसाठी मग म्हटलं चहा, त्यांनी तर चहा आणि टोस्टच खाल्ले होते, त्यांना अशी पण काही सकाळी भूक नव्हती. आज पहिल्यांदा असं झालं होतं की मी पोटभर नाश्ता केलेला आणि आहोंनी फक्त चहा टोस्ट खाल्ले होते. नाहीतर नेहमी असं होतं, आहो पोटभर नाश्ता करतात आणि मी फक्त चहा खाते. चहा म्हणजे चहा खात नाही, चहा पिते. तर पोटभर नाश्ता झाला होता आणि आहोंनी मग मला झुंपलं होतं कामाला. मग म्हटलं चला, कधीतरी ते बिचारे मला काम सांगतात, नाहीतर मला शेतातलं काहीच ते काम सांगत नाहीत. मला मा म्हणजे माझ्या मनात आलं तर मी करते, नाहीतर नाही करत. भाजीमध्ये आज मी शेवग्याची आमटीच बनवली होती, कारण सुकी भाजी करायचं म्हटलं तर आहोंना आवडत नाही आणि आहोंना कुठलीही भाजी केली तर त्यात थोडा रस्सा लागतोच, त्यामुळे त्यांना ही डाळ चालणार होती. मग झालं, त्यानंतर मी थोडंसं शेताला पाणी दिलं, कारण आहो थोडं बाहेर गेले होते. मग माझं अर्धं देऊन पाणी झालं होतं आणि मग तेवढ्यात आहो आले. मग त्यांनी लगेच पाणी द्यायला घेतलं. बोलले आता तू आराम कर, मी देतो आता पाणी. म्हटलं चला. तर पाण्याचा काय प्रेशर कमी होता, म्हणजे फक्त बोरचं पाणी चालू होतं. धरणाची मोटर खराब झाली होती, तेच रिपेअर करायला ते गेले होते. मग धरणाची आता मोटर पण चालू झाली आणि पाणी वाढलं. मग तिकडचं पाणी काय मला आवरत नाही, म्हणजे ते बांध घालतात ना धार देताना, ते काय मला आवरत नाही. त्यामुळं ते आले आणि त्यांनी पाणी द्यायला सुरुवात केली. त्यानंतर हा केसर आंबा आहे, याचे दोन तीन आंबे पिकले होते. आहोंनी लगेच ते काढले आणि मला म्हणाले मस्त पाण्यात धुवून दिले आणि म्हणाले बसून आरामात खा, लय काम करून दमली तू आज, असं म्हटले. खरंच खूप भारी वाटतं ना, नवऱ्यानं जरी काम लावलं किंवा आपण दिवसभर बायकांनी कितीही काम केलं, नवऱ्याचे हे दोन प्रेमाचे शब्द खूप काही मनाला म्हणजे आधार देऊन जातात आणि मला खूप भारी वाटलं. मी ते दोन तीन आंबे बसून खाल्ले, कारण त्यांना शुगर आहे, त्यामुळे ते जास्त काही आंबे खात नाहीत. आणि मला काय चालतं, मला काही झालं तरी मी खायचं जी गोष्ट मला आवडते ना ते मी पोटभर खातेच. त्यानंतर यावेळी आंबे भरपूर आहेत, भरपूर म्हणजे भरपूर आहेत. तुम्हाला इथून पुढे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आंबेच आंबे दिसणार आहेत आणि तीन चार प्रकारचे आंबे आहेत, त्यामुळे वेगळे वेगळे व्हरायटी पण मला खायला भेटणार आहे. तर चला, इथं छोट्या छोट्या वेलांना पावट्याच्या शेंगा पण लागलेल्या आहेत घेवड्याच्या, तर त्याची पण एक दोन दिवसामध्ये भाजी होऊन जाईल. आणि आम्ही इथं ना वांग्याची रोपं पण लावल्यात, जेणेकरून पावसाळ्यामध्ये भाजीसाठी आपण आम्हाला इथून जाता येत नाही बाहेर, कारण खूप पाऊस असतो आणि मध्ये रस्ता खराब झालेला असतो. त्यामुळं मग भाजीची काहीतरी सोय पाहिजे म्हणून इथं वांग्याची रोपं पण लावल्यात. आणि बघा, मी इथं बीटचं रोप टाकलं होतं, जेव्हा भुईमुग टाकलं तेव्हाच, पण बी टाकलं होतं तर त्यातली काहीच बी उगवली होती, म्हणजे सगळी उगव उगवली असती ती, पण त्याला पाणी पोचलं नाही, त्यामुळे चार पाच उगवली. तर ती आता बीटसुद्धा खायला आलेली आहेत. तर यावेळी चूक झाली होती बी टोकनताना, म्हणजे बी टाकताना माझ्याकडून. पुढच्या वेळी मी तशी चूक नाही करणार. तर हळूहळूच माणूस शिकतो कोणतीही गोष्ट करायचं म्हटलं तर. तसंच हळूहळू काही गोष्टी मी पण शिकत चाललेली आहेत. तर बघा, संध्याकाळच्या वेळी ना अचानक खूप मोठं वार वारं सुटलं आणि पावसाची थेंबं पण पडायला लागली. तर माझा पाय ना जरासा मुरगळलेला शेतामध्ये मी पाणी देत होती तेव्हा, कारण माझं वजन जास्त असल्यामुळं ना माझ्या पायांना ते सहन होत नाही असं म्हणा म्हणतात सगळे. म्हणजे मला पण वाटते तसं, पण बाकीचे पण ज्यांना कोणाला मी म्हणते ना की माझं वजन पाय दुखत आहेत भरपूर, तेव्हा ते लोकं पण मला तेच सांगतात की तुझं वजन वाढलं आहे म्हणून तुझे पाय दुखायला लागलेत. असं होतं. इथं माझं काही वजन कमी येणार नाही आणि माझे पाय दुखायचे पण कमी येणार नाहीत. ते तर माझं रडगाणं मला वाटते मी शेवटच्या श्वासापर्यंत रडतच राहणार आहे की काय असं वाटतंय. तर असं जे पुढे होईल ते बघता येईल. तर बघा, इथं वाऱ्यानं ना भरपूर असे आंबे पडले होते, तर ते मी गोळा करून आणत होते. तर मी दोनच आंबे उचलून आणले जे पाडायला आले होते ते, पण बरेच असे गेटच्या बाहेर पण पडलेले, ते पण आहो मग घेऊन आले होते येताना. आणि बुट्टीभर आंबे म्हणजे पडले होते वाऱ्यात, त्यात कच्च्या कैरी पण काही होत्या. आताही तुम्हाला मी व्हॉइस ओव्हर करताना आवाज येत असेल तर आत्तासुद्धा भरपूर प्रमाणात मोठंच्या मोठं वादळ आल्यासारखं वारं चालू आहे, त्यामुळे पत्र्यांचा वगैरे आवाज यायला लागला आहे. बऱ्याच ठिकाणी आता पाऊस झालेला आहे, गारांचा पाऊस झालेला आहे. इकडेही आता पडेल असं वाटायला लागलं आहे पाऊस, कारण वारंच तेवढं आहे.